नमस्कार, Siddhi Marathi Recipe मध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज कच्चा बटाटा आणि गव्हाच्या पिठाचा दहा मिनिटात होणारा नाश्ता मी बनवणार आहे. तर चला आपण आता सुरुवात करूया. पण त्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर मग आपण आज सुरुवात करूया. मी हे कच्चे तीन बटाटे घेतलेले आहेत, ते आपण चांगले आता सोलून घ्यायचे आणि चांगले सोलून घ्यायचे तसे आणि पाण्यामध्ये ठेवून द्यायचे, कारण ते काळे पडतील, त्याच्यामुळे आपण ते पाण्यामध्ये ठेवायचे. आता आपण हे बटाटे चांगले सोलून घेतलेले आहेत, हे आपण आता पाण्यामध्ये असे ठेवून द्यायचे आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करायची आहे. मी एक इथे कांदा पण घेतलेला आहे. आपण हा कांदा पण चांगला किसून घ्यायचा आहे, किसणीने चांगला बारीक असा हा कांदा आणि बटाटा चांगला किसून घ्यायचा आहे. असा हा कांदा बटाटा असा किसून घ्यायचा आहे चांगला, बघू शकता तुम्ही, बारीक असं किसून घ्यायचं आहे. नाश्ता पण आपला छान लागतो. हे बघा, तुम्ही बघू शकता, असं आपण बारीक किसून घ्यायचं आहे. हे सगळे बटाटे आपण आता किसून घेणार. आपण हा बटाटा पण किसून घेतला आहे आणि कांदा पण. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. ते एका बॉल बोलमध्ये असं काढून घ्यायचं आहे दोन्ही पण, आणि त्याच्यामध्ये तीन चमचे गव्हाचं पीठ टाकायचं आहे. बाइंडिंगसाठी तीन चमचे गव्हाचं पीठ, त्याच्यामध्ये अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकायचे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता बारीक कापून. अर्धा चमचा चाट मसाला टाकायचे, अर्धा चमचा जिरं टाकायचे आणि अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकायची आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. त्याच्यामध्ये एक चमचा मी इथं तांदळाचं पीठ टाकते, तुम्ही एक चमचा बारीक रवा पण टाकू शकता. मी तांदळाचं पीठ टाकते आणि अर्धा चमचा नाही तर चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
चाट मसाल्याने मस्त अशी टेस्ट येते आपल्या या नाश्त्याला. आणि थोडंसं असं लिंबूचे दोन तीन थेंब टाकायचे आणि हे सगळं मिक्स करून आपण चांगलं भिजून घ्यायचं आहे. असं बघू शकता हे आपलं बॅटर आता चांगलं व्हायला लागलं आहे. आपलं आता बॅटर चांगलं झालेलं आहे. आपण आता गॅसवरती पॅन ठेवूया आणि हे चांगले खरपूस असे शेकून घेऊया. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. आपण आता गॅसवरती पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आता थोडंसं तेल टाकायचं आहे. आपण हे बॅटर याच्यामध्ये टाकायचं आहे पॅनवरती. चांगलं असं तेल लावून घ्यायचं आहे पॅनला. आता आपलं पॅन चांगला गरम झाला आहे आणि तेल पण गरम झालं आहे. ते आपण आता ह्याच्यावरती हे बॅटर सोडूया आणि हे असं थोडं पसरून घ्यायचं आहे. आणि आपल्याला छोटे छोटे असे पॅन केक असतात तसे करून घ्यायचे, बघू शकता. आणि हा नाश्ता एकदम छान बनतो, मस्त असा. असं एक साईडनी चांगलं असं हे करून घ्यायचं. बघू शकता किती छान आपला हा नाश्ता आता तयार होणार आहे. आणि आता आपण आपण जी साईडनी टाकले ते आता आपले चांगलं शिजलेलं आहे, फ्राय झालेलं आहे चांगला. आता आपण पलटी मारून घ्यायचे. दोन्ही साईडनी चांगले आपलं हे पॅनकेक आहे तो चांगला शिजून घ्यायचं आहे. थोडंसं असं तेल टाकायचं आहे, त्याच्याने काय होतं आपला पॅनकेक आहे तो चांगला मस्त असा दोन्ही साईडनी खरपूस असा असा शिजतो. आता आपण दुसऱ्या साईडनी पण ह्याला पलटी मारून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान झालेला आहे आपला पॅनकेकसारखा मस्तपैकी असा नाश्ता. आणि झटपट होणारा हा नाश्ता आहे.
बघू शकता किती छान कलर आला आहे आपल्या पॅनकेकला. दोन्ही साईडून चांगले खरपूस भाज भाजलेलं आहे. मस्त आपला आता हा पॅनकेक झालेला आहे. आपण आता हे डिशमध्ये काढून घेऊया आणि अजून एक आपण बनवून घ्यायचं आहे. किती छान वाटते बघा, झटपट होणारा आपला नाश्ता, खायला पण मस्त असा. मी आता बटरमध्ये बनवणार आहे, तर मी हा एक क्यूब्स बटर टाकते. त्याच्यामध्ये आपण आता हे बॅटर बटरमध्ये पण छान वाटतं, मुलांना हे बटरमध्ये दे दिलं तर एकदम छान उत्तम असं लागतं हा नाश्ता. त्याच्यावरती मी आता थोडीशी वरतून अशी कोथिंबीर टाकणार आहे. किती छान वाटते बघा. एक साईडने आपला आता हा चांगला खरपूस भाजलेला आहे. आपण आता ह्याला पलटी मारायचे. बघा किती छान दिसतोय कलर आपला ह्याचा पॅनकेकचा. आणि साईडने आपण थोडं बटर टाकायचं आहे. बटरने काय मस्त अशी टेस्ट येते आपल्या पॅनकेकला आणि एकदम मऊशीर असा हा आपला नाश्ता तयार होतो. आणि घरगुतीच आपले जे साहित्य आहे त्याच्याने बनतो ह्या सोप्या पद्धतीने. बघू शकता आपलं हे पॅनकेकसारखं आपण बनवलं आहे पॅन, ते चांगलं मस्त असं झालेलं आहे. दोन्ही साईडनी खरपूस असं भाजलेलं आहे. चला तर मग आपण आता हे डिशमध्ये काढून घेऊया. आपला हा नाश्ता तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? Thank you.